आज माझी सकाळ झाली आहे पहाटे चार वाजता आणि माझ्यासोबत मारी पण उठले आहे. पहिली मी आंघोळ करून घेतली, आवरून घेतलं आणि मग आता कामाला लागूयात.
त्यांना मी देऊ शकेल का नाही, जाऊ द्यात. गणपती बाप्पाचं नाव घेऊन आपण सुरुवात करूयात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला,
पहिली आता उकड काढून घेणार आहे मी आणि माहिती नाही मला होतील की नाही एकशे एक मोदक, पण मी प्रयत्न करायचे सोडणार नाही आहे, पूर्ण प्रयत्न करणार आहे. गरम गरम उकड आधी मळून घेतली आणि इतके चटके बसत होते, बापरे, हाताला इतकी गरम होती ती. माझ्या या छोट्याशा प्रवासात माझी मैत्रीण साक्षी, मला तिला thank you म्हणावंसं वाटतंय, कारण गेले ती चार पाच वर्ष माझ्या मागे लागते. गणपतीचा सीझन आला की अगं देविका तू एवढे छान मोदक करते तर तू कर, ऑर्डर घे, तू टाकत जा, तू हे कर, तू ते कर. दरवर्षी ती माझ्या मागे लागलेली असते. पण मी मला आणि तिला दोघींना कारणं द्यायचं, अगं मला वेळ नाही आहे, मला ऑफिसमधून वेळ नाही आहे, जमेल का, असं तसं सारखे निगेटिव्ह बोलायचे. पण ह्या वर्षी ठरवलं कारण द्यायचे नाही स्वतःला, भले तो लॉस होऊ दे किंवा ते नको होऊ देत, पण प्रयत्न सोडणार नाही आहे प्रयत्न. आणि पहिल्याच प्रयत्नांमध्ये बाप्पानी छान साथ दिली आहे. पाचशे मोदक जवळजवळ केलेत आणि पाचशे मोदक आपल्याकडून विकले गेले आहेत. सुरुवात करताना मी असं ठरवलं नव्हतं की लॉस होईल का, प्रॉफिट होईल काय, फक्त एवढं ठरवलं होतं की मला हे कधीतरी करायचं होतं. छोटंसं स्वप्न होतं माझं की माझे मोदक सगळ्यांपर्यंत पोहोचावेत. त्यामुळे मी एक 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 मोदक खूप मनापासून करत असते. कोणत्याही साच्याचा वापर न हाताने कळ्या पाडून छान असे लोकांपर्यंत ऑर्डरमधून येणाऱ्या पैशापेक्षा ते मोदक खाल्ल्यानंतर ना जे दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरती ते हसू येतं, ते असे खुश होतात, ते जास्त महत्त्वाचं वाटलं आणि ते बघून मी सुरुवात केली.
पोचावेत. जवळजवळ आपली ऑर्डर.
कंप्लीट होत आहे. शंभर मोदक जवळजवळ केलेले आहेत आणि मी एकटीने केलेले नाही आहेत हे, माझ्यासोबत बाप्पा आणि स्वामी यांची साथ होती म्हणून मी हे करू शकले. आणि हे पूर्ण करायला मला जवळजवळ आठ ते नऊ तास लागलेले आहेत. पहाटे पाच वाजल्यापासून ते दोन तीनपर्यंत कंप्लीट झाली ऑर्डर आणि सगळं पॅक करून घेतले मोदक, बॉक्सेस भरले आणि त्यांना ऑर्डर दिली.
आपली मोदकांची ऑर्डर पूर्ण झालेली आहे. ये हश, टेन्शन गेलं बाबा.
पहिलं खादाडून घेतलं कारण मी काहीच खाल्लं नव्हतं आणि मला खूप भूक लागली होती. नंतर मग पटकन आवरून सगळं करून मग बाप्पाच्या मिरवणुकीला. एवढी दमले होते यार, पण हा एवढा उत्साह फक्त बाप्पामुळे येतो. पण बाप्पाला निरोप देताना खूप कसं तरी वाटतं. फुल नाचो केल्यानंतर ना बाप्पाला निरोप दिला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.